भुजबळ भाजपच्या वाटेवर असा दावा Anjali Damania यांनी केला. अर्थात प्रतिक्रिया त्या संदर्भात आलेली आहे भाजपमधून. बावनकुळे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. भुजबळ भाजपच्या संपर्कात नाहीयेत, ते कधीही भाजपमध्ये येणार नाहीत असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी म्हटलंय. तर छगन भुजबळ यांनीही अशा प्रकारचा कुठलाही प्रस्ताव नाही असं म्हटलेलं होतं. पक्षात घुसमट होत नाहीये असंही छगन भुजबळ यांनी म्हटलेलं होतं. ओबीसींसाठी आधीही काम केलेलं आहे, आताही करत राहणार असं भुजबळ यांनी म्हटलेलं होतं. दुसरीकडे बावनकुळेंनी सुद्धा अशी कुठलीही ऑफर भाजपकडून नाही असं म्हटलेलं आहे.
छगन भुजबळ भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या नेत्याच्या संपर्कात आहे? राज्याचा अध्यक्ष म्हणून कधीही भुजबळांनी भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांची इच्छा व्यक्त केली नाही आहे. मला वाटतं ते भाजपमध्ये कधी येणारही नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं चुकीचा नरेटिव्ह या महाराष्ट्राला देऊ नये अशी विनंती अंजलीताई दमानियाला माझी आहे.